एक आपण अ, अभियान राबवतोय, डीप क्लीन ड्राईव्ह. म्हणजे यामध्ये या डीप क्लिनिंग ड्राईव्हमध्ये चार वॉर्डची पूर्ण मॅनपॉवर जी आहे आपण मोबिलाइज करून एका मोठ्या वॉर्डमध्ये आणतो आणि यामध्ये सर्व रस्ते जे आहेत पहिले झाडूने साफ करणे, त्यानंतर माती ब्रशने साफ करणे आणि त्यानंतर प्रेशरने पाणी मारणे, हे स्वच्छ रस्ते करण्यासाठी अशा प्रकारची संकल्पना, अशा प्रकारचं काम मुंबई महापालिकेचे कर्मचारी करतायत. त्याचबरोबर त्या विभागामध्ये असलेले फुटपाथ, त्या विभागामध्ये असलेले फुटपाथच्या खालची गटर्स, त्या विभागामध्ये असलेले अंतर्गत रस्ते, अंतर्गत गटार आणि त्या विभागातले नाले आणि त्या विभागामधले पब्लिक टॉयलेट्स, हे सगळं एकाच वेळेस ह्या सर्व एक दोन अडीच हजार जी मॅनपॉवर असते ती मॅनपॉवर एकत्र आल्यामुळे मोठ्या प्रमाणावर त्याचा अ, सफाईवर परिणाम होतो. एक विजिबल इम्पॅक्ट जो आहे लोकांना त्या ठिकाणी मिळतो आणि मग रुटीन दुसऱ्या दिवशी जेवढे ते कर्मचाऱ्यांची जेवढे ड्युटी आहे त्याप्रमाणे ते साफ करतात, परंतु एकाच वेळेस दोन हजार लोक एकत्र आल्यामुळे तो परिसर एकदम स्वच्छ होऊन जातो. त्यामुळे लोकही तिथे कचरा टाकत नाहीत, लोकही काळजी घेतात की यामध्ये आता स्वच्छ झालेलं आहे, आपल्यालाही स्वच्छता राखली पाहिजे आणि लोकांचाही सहभाग याच्यामध्ये येतो. अ, ल- लहान मुलं, शाळेतली मुलं, एन जी ओ, हे सगळे सिनियर सिटीजन या संपूर्ण ग्ली डीप क्लीन ड्राईव्हमध्ये सहभागी होतात. खरं म्हणजे अशा प्रकारची मोहीम जी आपण सुरू केलेली आहे याच्यामुळे मुंबई स्वच्छ होईल, सुंदर होईल आणि निरोगी होईल. या सर्व जिथे जिथे घाण कचरा असतो तिथूनच रोगराईला आमंत्रण असतं, रोगराई सुरू होते. परंतु मला वाटतं ही डीप क्लीन ड्राईव्ह जो आहे हा फक्त महापालिकेचा नाही तर सर्व मुंबईकरांचा आहे. ही एक चळवळ निर्माण करण्याचा आमचा प्रयत्न आहे. स्वच्छ भारत अभियान मोदीजींनी सुरू केलं, त्याचा इम्पॅक्ट देखील आपण आज पाहतोय. त्यावेळेस देखील असेच लोक टीका करायचे, हे फक्त स्टंट आहे. पण आज संपूर्ण देशामध्ये जो काही परिणाम आपण पाहतोय स्वच्छ भारत अभियानाचा, आणि म्हणून मुंबईमध्ये देखील मुंबईतलं पोल्युशन कमी करण्यासाठी, मुंबई स्वच्छ करण्यासाठी, मुंबई निरोगी करण्यासाठी अशा प्रकारचं अभियान आम्ही सुरू केलंय. रस्ते पाण्याने धुतल्यामुळे बिलकुल तिथे धूळ उडत नाही, कचरा राहत नाही आणि हे पाणी जे आहे हे पोर्टेबल नाही, हे पिण्याचं पाणी नाही आहे, हे रिसायकल वॉटर आहे, हे विहिरीचं पाणी आहे, हे बोरिंगचं पाणी आहे. त्यामुळे या मोहिमेमध्ये खूप मोठ्या प्रमाणात लोकांचा सहभाग होतोय. कर्मचारी देखील ॲक्टिव्ह झालेले आहेत, कर्मचारी देखील खूप चांगल्या क्षमतेने काम करतायत आणि याला थोडंसं यांत्रिकीकरण आम्ही करतोय, जेणेकरून करून मुंबई पुढच्या काही दिवसांमध्ये भविष्यामध्ये खूप याचा परिणाम चांगला लोकांना दिसेल आणि लोकांचं आरोग्य चांगलं होईल.